आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच. इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना?
नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. न्यूझीलंडची कर्णधार सोफी डिवाइन यावर्षी भारत आणि श्रीलंकेत होणाऱ्या एकदिवसीय विश्वचषकानंतर एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्त होणार आहे. न्यूझीलंडच्या 17 महिला खेळाडूंच्या केंद्रीय कराराची यादी जाहीर होण्याच्या एक दिवस आधी डिवाइननं एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली. डिवाइन विश्वचषकात संघाचं नेतृत्व करणार असून त्यानंतर देशांतर्गत हंगामापूर्वी नवीन एकदिवसीय कर्णधाराची नियुक्ती केली जाईल. अंडर 19 Team India 24 जून ते 23 जुलै दरम्यान इंग्लंड दौऱ्यावर असणार आहे. मात्र Team India ला त्याआधी एक मोठा झटका बसलाय. Team India चे दोन खेळाडू दुखापतीमुळे या दौऱ्यातून बाहेर झाले. आदित्य राणा आणि खिलन पटेल या दोघांना दुखापतीमुळे इंग्लंड दौऱ्याला मुकावं लागलंय. त्यामुळे त्यांच्या जागी संघात डी दीपेश आणि नमन पुष्पक यांचा समावेश करण्यात आला. माजी भारतीय फिरकी गोलंदाज रविचंद्रन अश्विनवर बॉल टॅम्परिंगचा आरोप करण्यात आलाय. तमिळनाडू प्रीमियर लीगमध्ये सहभागी होणाऱ्या मदुराई पॅन्थर्स संघानं हे आरोप केलेत. इतकंच नाही तर फ्रँचायझीनं लीगचे CEO Prasanna Kannan यांच्यावरही आरोप करण्यात आलेत. नेदरलँड विरुद्ध नेपाळ यांच्यामध्ये 5 सामन्यांची T20 मालिका सुरू आहे. यामध्ये दुसरा T20 सामना काल पार पडला. यामध्ये या दोनही संघांना आता इतिहासात नाव कोरलंय. हा सामना 1-2 वेळा नाही तर 3 वेळा टाय झालाय. नेदरलँड आणि नेपाळ यांच्यामध्ये झालेल्या सामन्यात नेपाळच्या संघानं नाणेफेक जिंकून पहिली गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला होता. नेदरलँडच्या संघानं पहिली फलंदाजी करत 7 विकेट्स गमावून 152 धावा केल्या होत्या. तर त्याच्या प्रत्युत्तरात नेपाळच्या संघानं 20 ओव्हर्समध्ये 8 विकेट्स गमावत 152 धावा केल्या. अदानी महाराष्ट्र प्रीमियर लीग मधील सोमवारच्या साखळी फेरीतील लढतीवर पावसानं पाणी फेरल्यानंतर आता आजच्या लढतींवर लक्ष केंद्रित करण्यात आलंय. सातारा वॉरियर्स विरुद्ध रायगड रॉयल्स आणि रत्नागिरी जेट्स विरुद्ध पुणेरी बाप्पा या दोन लढती आज रंगणार आहेत. या लढतींवर क्रिकेट प्रेमींच्या नजरा खिळल्या आहेत. मुलांमध्ये रायगड, पालघर, पिंपरी चिंचवड तर मुलींमध्ये ठाणे शहर, पुणे ग्रामीण आणि लातूर या संघांनी आदित्य चषक युवा महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धेत तिसऱ्या दिवशी बाद फेरीकडे आगेकूच केली. तर मुलांच्या रायगड संघानं सोलापूर संघावर 40-30 अशी मात करत विजय मिळवला.
5 ते 12 सप्टेंबर दरम्यान दक्षिण कोरियातील ग्वांगजू येथे होणाऱ्या जागतिक तिरंदाजी अजिंक्यपद स्पर्धेसाठी भारतीय संघात स्थान मिळवण्यापासून वंचित राहिलेले कंपाऊंड वैयक्तिक विश्वविजेते ओजस देवताळे आणि आदिती स्वामी, आशियाई क्रीडा स्पर्धेत रौप्य पदक विजेता अभिषेक वर्मा आणि ऑलिम्पियन रिकर्व्ह तिरंदाज अतनु दास आणि भजन कौर हे संघाबाहेर राहिलेत. पुण्यातील आर्मी स्पोर्ट्स इन्स्टिट्यूटमध्ये झालेल्या निवड चाचण्यांमध्ये पॅरिस ऑलिम्पियन बी धीरज, दीपिका कुमारी आणि अंकिता भकत यांसह अनेक जागतिक पदक विजेता कंपाऊंड तिरंदाज व्ही ज्योती सुरेखा यांनी पहिल्या 3 मध्ये स्थान मिळवलंय. सोमवारी सेलम क्रिकेट फाउंडेशन मैदानावर झालेल्या TNPL सामन्यात वेगवान गोलंदाज TD Lokesh राजच्या 13 धावांत 5 बळींच्या जबरदस्त खेळीमुळे 4 वेळा विजेत्या चेपॉक सुपर गिलीजनं गतविजेत्या डिंडीगुल ड्रॅगन्सवर 8 धावांच्या फरकानं मात केली. तर 181 धावांचा पाठलाग करताना दिंडीगुलचे सलामीवीर शिवम सिंग आणि कर्णधार आर अश्विन यांनी आक्रमक सुरुवात केली असून शिवमनं वेगवान गोलंदाज अभिषेक तंवरच्या गोलंदाजीवर 2 चौकार मारले. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.